नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आम्ही आज ऑनलाईन ऑर्डर केला आहे एक रेडिओ. चला तर मग त्याचं अनबॉक्सिंग करण्याआधी त्या रेडिओचं महत्त्व मागच्या काळात काय होतं ते थोडं जाणून घेऊ. रेडिओ फक्त एक यंत्र नाही, तो घरातला एक कोपरा आहे जिथे आवाजांनी भावना जाग्या केल्या जातात. आजच्या डिजिटल जगातही हा छोटासा रेडिओ हातात घेताना मन एका क्षणात जुन्या आठवणीत जातं. लहानपणी सकाळी बाबांचा आवडता भजन कार्यक्रम, आईचं दुपारी चालणारं गाणी ऐकणं आणि रात्री झोपताना सुगम संगीत, हे सगळं रेडिओनेच घरात आणलं. मोबाईल नव्हता, इंटरनेट नव्हतं, पण तरीही प्रत्येक गाणं, प्रत्येक बातमी, प्रत्येक कार्यक्रम मनाला चटका लावून जायचा. हा Pagaria Radio उघडताच त्या काळाचा सुगंधच परत आला. हातात धरलं की जणू आईचं प्रेम, बाबांचा आवाज आणि आपल्या बालपणाचं निरागसपण हातात विसावल्यासारखं वाटलं. रेडिओ म्हणजे फक्त संगीत नव्हे, तो एक सोबत, एक साथीदार आणि एक आठवण आहे. आजही जेव्हा रेडिओवर एखादं जुनं गीत लागतं तेव्हा कळतं, काही आवाज विसरू शकत नाही, ते हृदयात कायम वाजतच राहतात. चला तर मंडळी, आपण ऑनलाईन ऑर्डर केलेल्या रेडिओचं अनबॉक्सिंग करूया. अनबॉक्सिंगमध्ये हा फ्लिपकार्टचा बॉक्स आहे. फ्लिपकार्टचा बॉक्स ओपन केल्यावर आतमध्ये Pagaria कंपनीचा ब्रँडेड रेडिओ तुम्ही पाहू शकता. इथे छान मस्त असा बॉक्स दिला आहे. 3 band radio with USB, Bluetooth connectivity पण आहे त्याला. एका हाताने ओपन करणं जरा पॉसिबल नाही आहे. बघा, फ्लिपकार्टच्या बॉक्समधून आता बाहेर काढला आहे, आपला बॉक्स ओपन केला आहे. त्यात बघा मस्त Pagaria कंपनीने लेदरचं कवर दिलं आहे त्याला. बॉक्समध्ये बघा काय काय आहे. चार्जर दिला आहे, रिमोट आहे, प्लस चार्जिंगचे सेल पण, चार्जिंगवर पण चालते, सेलवर पण चालते. छान असा रेडिओचा इंटरफेस तुम्ही बघू शकता. मागील साईडला FM, MW, SW mode आहे. तिथे छान लेदर कवर आहे. ओपन केल्यावर पण ब्लॅक कलरचा पूर्ण रेडिओ आहे. त्यात मॅन्युअल दिलं आहे प्लस वॉरंटी कार्ड. मॅन्युअल पाहू शकता, त्याच्यात काय कसं ऑपरेट करायचं सगळं सांगितलं आहे. हे वॉरंटी कार्ड आहे.
हा छान असा लेदरचं कवर आहे. क्वालिटी बघा, खूप मस्त आहे. ब्लॅक कलरच्या हेवी प्लास्टिकमध्ये दिलं आहे, छान आहे. समोर असा मोठा स्पीकर आहे, वरच्या साईडला मोड आहेत, USB port आहे, मागच्या साईडला इथे बॅटरीसाठी स्पेस आहे. वरच्या साईडने शार्पफाईन अँटेना पण आहे. खूप भारी वाटतंय तो अँटेना असा मस्त ओपन करायचा, म्हणजे भारी लुक येते, फील पण छान वाटते. हा इथे ऑन ऑफ वॉल्यूमचं बटन आहे, समोर फ्रिक्वेन्सीचं बटन आहे, इथे मोड आहेत बॅक साईडला. अँटीना जवळपास 1-1.5 फूट तरी मोठा होतो बघा बाहेर येतोय. ट्युनिंग आहे, प्लस खाली व्हॉल्यूमचं बटन देखील आहे. तुम्ही फ्रिक्वेन्सी पाहिजे तसे ॲडजस्ट करू शकता. जे जिकडं न्यूज चॅनल जिथलं लावायचं आहे, आकाशवाणी आहे, सिंधुदुर्ग आहे, कोकणातल्या न्यूज आहेत किंवा काही इंटरनॅशनल आहेत, ते पण तुम्हाला फ्रिक्वेन्सी येथील भेटून जातील. आवाज क्वालिटी तर एक नंबर आहे, तुम्हाला ती पण ऐकवणार आहे आपण आता. चला तर साऊंड क्वालिटी टेस्ट करूया आपण आता Pagaria. ब्रँड आहेच, पण ब्रँडसोबत तुम्हाला क्वालिटीही देणार आहे. बघू आपण साऊंड क्वालिटी कशी आहे.
श्रोते हो, जरूर ऐका आकाशवाणीचं सिंधुदुर्ग नगरी केंद्र FM band 103.6 मेगाहर्ट्झवर आणि न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवर. स्वर कोकणचा सूर सागरी, आकाशवाणी सिंधुदुर्ग नगरी.
साऊंड क्वालिटी तर एक नंबर होती. साऊंड ऐकून एवढं भारी वाटलं की जुन्या काळातल्या ज्या आठवणी होत्या त्या सगळ्या जाग्या झाल्या. आम्ही तो काळ खूप कमी काळासाठी अनुभवला आहे, पण तो काळ खूप भारी होता. तर हा रेडिओ त्या काळातला एक बेस्ट पार्ट होता. आता मोबाईल आलेत, सगळे डिजिटल झाले, पण रेडिओची जागा कधीच कोणी घेऊ शकत नाही. तुम्हाला हा आमचा अनबॉक्सिंगचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.